नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset YouTube, Insta आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 18 December 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले मित्रांनो आता 10 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक ही बऱ्यापैकी वाढलेली आहे आता सध्या. उन्हाळा कांद्याची आवक जरी कमी झाली तर लाल कांद्याची आवक आहे मित्रांनो, जो खानदेश पट्टा आहे पूर्णपणे. कालची जर आवकेचा विचार करता मित्रांनो, 850 ते 900 मध्ये आवक होती कालची पिंपळगाव बसवंत मार्केटची. आणि आजची पण आवक मित्रांनो तेवढीच आहे, सरासरी 700 ते 800 मध्ये तर आता सध्या पण आवक आहे. जवळपास 6 ते 7 लाईनी पिकअपच्या लागल्या आणि 5 ते 6 लाईनी या ट्रॅक्टरच्या लागल्या. सगळी आवक जर धरली 800 ते 850 मध्ये तरी आवक असेल मित्रांनो. आजची बाजारभाव परिस्थिती कशी आहे? बाजारभाव अजून पण मित्रांनो टिकून आपल्याला दिसले होते कालपर्यंत. आजची बाजारभाव परिस्थिती कशी आहे? इथून पुढे पण तेच बाजारभाव राहणार का? काय प्रश्न आहे मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की इथून पुढे पण बाजारभाव लाल कांद्याचे सुधारतील का, हेच राहतील का कमी होतील, ते जाणून घेणार मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, ट्रॅक्टर आणि पिकअपमधले. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि चॅनलला कनेक्ट राहा फार्मासेटला. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाला आहे मित्रांनो आणि ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी येईल, गोल्टा प्लस माल आहे. किती गेला भाऊ हा?
1940.
कुठला कांदा आहे? तांगडीचा कांदा 1940 रुपये. 2000 रुपये झाला मित्रांनो, 2000 रुपीज. मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज कलर ॲव्हरेज माल आहे, 2000 रुपये. कुठले माऊली कांदे? किती गेला दादा? 2000 रुपये. हा पण ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 2000 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये. कुठले कांदे? गोल्टी मित्रांनो, बारीकमध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टीची, वाळलेली गोल्टी पूर्णपणे, कलर आहे गोल्टीला. काय भाव झाली काका? कुठले? ठीक, कानमंडळी 1700 रुपये. किती गेली गोल्टी?
19.
1900. कुठले दादा? कानमंडळे, गोल्टा क्वालिटी 1900 रुपये. 1800 रुपये. हे पण मित्रांनो गोल्टा गोल्टी थोडीशी क्वालिटी बघू शकता, 1800 रुपये. कुठले भाऊ? 2601 रुपये. कुठले दादा कांदे? कानमंडळाचा कांदा आहे मित्रांनो, 2600 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळे 45-50 प्लस साईज आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे काका? काय भाव गेले काका? 2251. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज कलर ॲव्हरेज माल आहे, 2251 रुपये. कानमंडळे गेला हो दादा?
2100.
2101 रुपये. ॲव्हरेज कलर ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मोठा मीडियम कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, 2100 रुपये. गाव काय भाव गेले हो?
2370.
2370 रुपये. कुठला आहे काका कांदा? ठीक आहे, 2370 रुपये. किती गेला हो दादा? 2552 रुपये, 25.5 रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, ॲव्हरेज माल येईल, साईज चांगली कांद्याला, 45-50 प्लस. कुठले दादा?
2312 रुपये. ठीक आहे, 2312. कुठले काका कांदे? आसरखेडे. 2312 रुपये. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज. काय गेले गोल्टा? 1870. कुठले? आसरखेडे. ठीक आहे, आसरखेडे. किती गेला माऊली? 2070 रुपये गोल्टा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. साईज आहे एक साईज मध्ये. काय नाव आहे माऊली आपलं?
बाळासाहेब कौशिक जाधव.
गाव आसरखेड. ठीक आहे. कांदा परिस्थिती कसं काय तिकडे यावर्षी? चांगली आहे का? बर. 2625 रुपये गेला मित्रांनो हा, 26.25 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. वाळलेला कांदा आहे पूर्णपणे. साईज सगळे 45-50 प्लस. मतेवाडी का? काय हो गेला हो दादा? एक साईज मध्ये मीडियम साईज. कांदा क्वालिटी बघू शकता, कलर आहे कांद्याला. काय गेला? 2770 रुपये, 2770. ठीक आहे, आसरखेड. हा पण सुपर क्वालिटी एक साईज मध्ये. कलर क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये कांदा आहे. 2651. आसरखेड आहे का? ठीक आहे, 2651 रुपये. हा पण क्वालिटी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये, एक साईज मध्ये. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज एक साईज आहे, मोठा मीडियम कमी आहे कांद्यामध्ये. एक साईज मध्ये. किती गेला दादा? 2751. आसरखेडे. बरं, 27.5 रुपये. हा पण एक साईज सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो. ही क्वालिटी बघू शकता कांद्याची एक साईज मध्ये. काय बघायला काका? 2925, 2925 रुपये. कांदा क्वालिटी सुपर आहे. आसरखेडे. मित्रांनो, हा पण ॲव्हरेज येईल, थोडा मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. क्वालिटी चांगली कांद्याची आहे. आपण क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. किती गेला बाबा? 2680. कुठले कांदे? आसरखेडे. ठीक आहे. 2280. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, 2280 रुपये झाला. मतेवाडी. ठीक, मोठा विकला सगळा?
विकला ना आता.
बरं, ठीक.
संपत आले.
संपत आले.
हा, मग आता.
2711 रुपये, 2711. सुपर क्वालिटी मित्रांनो, हा कांदा क्वालिटी बघू शकता, 2711 रुपये. ठीक मित्रांनो, हा पण क्वालिटी बघू शकता. साईज याची सगळे 45 प्लस साईज येईल कांद्याची. एक साईज मध्ये, कलर डार्क कलर मध्ये. किती गेला दादा? 2480. कुठले? तांगडी. बरं, 2480. साईज बघू शकता मित्रांनो कांद्याची. कलर याला पण क्वालिटी चांगली, ड्राय माल आहे. एक साईज मध्ये 45-50 प्लस साईज सगळी कांद्याची. क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टर मधलं. काय गेला? 2606 रुपये. देणेवाडी काका. कुठली?
तुमचा किती गेला? ठीक आहे, 2631 रुपये. मतेवाडी. गोल्टा गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलर मध्ये फुल. काय गेला हो?
जाहिरात आले वाटतं.
काय गेलं? 15 किती भाऊ?
15.
1490. बरं ठीक आहे, 1490. हॅलो, 1651. हा पण गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 1650 रुपये झाला. कुठले? तांगडी. काय भाव गेले हो काका?
2480.
2480 रुपये गेला, 2480 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे, कलर आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. 2480. मतेवाडी. आपण कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलर आहे कांद्याला सुपर क्वालिटीमध्ये, एक साईज मध्ये कलर आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला आज?
आपलं नाही.
आपला नाही का? किती गेले हो दादा?
काय बघा.
2670. ठीक आहे, नांदूर टेक का? 2770 रुपये. सुपर डार्क कलर मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 2770 रुपये एक साईज मध्ये. कुठले माऊली? याचं बियाणं कोणतं आहे आपले? चायना. मित्रांनो, याची पण साईज आहे सगळी 50 प्लस साईज येईल कांद्याची, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
2681.
2681. कुठला कांदा आहे दादा? भरवीर चांदवड. बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुती.
घरगुती. काय गेला हो दादा?
2671.
2671 रुपये. सुपर डार्क कलर मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 2671 रुपये झाले. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? कांदा क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळी 45-50 प्लस साईज येईल कांद्याची, कलर क्वालिटी चांगली. कुठला आहे दादा कांदा?
रायपूर.
रायपूर बाडा ना,
भडगाव.
तालुका साक्री. ठीक आहे, किती झाला आज भाव?
2555.
2555 रुपये. ठीक आहे, रायपूरचा कांदा आहे मित्रांनो, 2555. बियाणं कोणतं आहे दादा हे आपलं? ठीक आहे, चायनाचं बियाणं आहे. 1980 रुपये, 1980 रुपये झाला मित्रांनो. थोडे टरफल निघाल सुरुवातीचे, जास्त वाळला कांदा. कुठला आहे दादा कांदा?
2090.
2090. कुठला आहे दादा कांदा?
उत्तर मारे.
कुत्तर मारे. बर, 2090 रुपये. हा किती गेला काका?
2176.
2176. कुठला कांदा आहे?
पचाळे.
पचाळे. बर, साक्री. मीडियम साईज आहे, गोल्टा साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, थोडा ओलसर आहे कांदा. किती गेला हा?
1614.
1614. कुठले भाऊ?
भडगाव.
ठीक. 1900 रुपये. कुठले भाऊ? लालचाच कांदा आहे मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता. कलर आहे का कांद्याला डबल पत्तेमध्ये वाळलेलं आहे, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. किती गेले दादा हे?
2400 रुपये.
2400. कुठला कांदा आहे आपला?
सहावीचा.
ठीक आहे, तालुका साक्री, धुळे जिल्हा. बरं ठीक, धन्यवाद.
2540.
2540 रुपये. कुठला आहे दादा कांदा? गाव कोणतं आपलं?
तामसवाडी.
तांबसवाडी. बरं ठीक, 2540 रुपये गेला काका.
2251 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, थोडा मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. 2251 रुपये. कुठले काका?
2200.
2226 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, 2226 रुपये झालाय. कुठले काका?
आहे नाही.
ठीक. 2500. कुठला आहे दादा कांदा?
छडे कोड.
शेडवेल कोरडे. 2506
2506.
रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले?
एलोवेरा.
येलोरा. किती?
55 गेलेलं आहे.
2455 रुपये. मोठ्या साईज मध्ये नंदुरबारचा कांदा आहे. कोणतं बियाणं आहे आपले?
आपलं सांगता नाही येणार.
काय परिस्थिती कांद्याची तिकडे, काय परिस्थिती?
कांद्याची परिस्थिती मस्त आहे, काय टेन्शन नाही.
ठीक आहे, ॲव्हरेज चांगलं निघते.
ॲव्हरेज चांगलं आहे इकडं.
पाऊस कमी होता का तिकडे?
पाऊस कमी, पावसामुळे नुकसान झालेलं आहे.
बरं बरं. भाऊ किती गेला हो? हो नमस्कार. कातरणीकर किती गेले?
2700.
2700 रुपये गेला मित्रांनो. कातरणीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. नारळीचा आहे का? डबल पत्ती चायना. ठीक. सुरुवात झाली का आता? ठीक. हा किती गेला माऊली? 3700 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, टॉप क्वालिटी. 3700. ठीक. कातरणी का?
हा, ही 2700.
2700 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 2700 रुपये जाईल कांदा, 2700 रुपये. ठीक आहे. कातरणी ना?
हो का तर 3400 रुपये.
हा 3400 रुपये गेलाय मित्रांनो. सुपर डार्क कलर मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता, 3400 रुपये.
एवढा पुढे नाही जाणार माऊली. आता ते तेवढ्या याच्यात कसं काय? 2400.
2475, 4.75 का? ठीक आहे, 2475 रुपये. मालचा नाही का? ओके.
2100.
2101 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, 2101 रुपये. कुठले दादा कांदे?
आम्ही माणसाने.
मालसाने. बर, 1800. बर, 1800 रुपये झाला मित्रांनो. गोल्ट साईज मध्ये कलर अप डाऊन आहे थोडा कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? सांगवी. नमस्कार. 2425 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 2425 रुपये झाला, 24.25. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा, 45-50 प्लस साईज येईल कांद्याची. किती गेला हो दादा?
2570.
2570. कोण तुमचा आहे का? कुठले दादा? नंदुरबार. बर ठीक. 1300 रुपये. कुठले? हा किती गेला कांदा? 2001 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी आहे 2001. तिकडचाच आहे का? गेलो 1700.
1700 गेलो.
ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये 1700, 1700. कुठले भाऊ?
निजामपूर कुठं?
ठीक आहे, साक्री तालुका.
हा.
भाऊ किती गेला रे? 1651, 1650 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी आहे, साईज मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा आहे?
साखरे.
साक्री. 2001 रुपये. कुठला कांदा आहे? गाव कोणतं आहे? बर, गाडीमधील कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला दादा?
1900.
1900 रुपये. ठीक आहे. निजामपूरचा कांदा आहे मित्रांनो, 1900 रुपये गेला. हो किती गेला गोल्टा? बर, गोल्टी मित्रांनो ओलसर आहे, क्वालिटी बघू शकता, ओलसर आहे थोडीशी, 1125 रुपये. कुठले भाऊ?
कांदा आहे मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता. साईज सगळे 45 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला हो? 2500. कुठले दादा? तालुका साक्री. बर, ठीक आहे, चालतं. किती गेला दादा? 1900 रुपये. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो. कलर डाऊन आहे, अप डाऊन आहे थोडासा कांदा. कलर बघू शकता. कुठले भाऊ?
2200.
22 किती?
22.
पूर्ण 2200. बरं, 2200 रुपये गेलाय मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 2200 रुपये. ठीक. किती गेला हो दादा? 2601 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे आपले? तालुका साक्री. बर, ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे आपले? बर मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये कांदा आहे हा. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. भाऊ, किती गेला? 2450 गेला का? कुठे पावते? 2450 रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता.
पाहून गेले.
2556 आहे ना दादा? मग तुम्ही 2450 सांगू राहिले. 1980 रुपये आला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी येईल. साईज मीडियम साईजमध्ये, गोल्टा साईजमध्ये 1980. कुठले दादा?
पिंपळनेर.
हा पण ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये 40-45 साईज आहे. किती गेले रे दादा?
2525.
2525 रुपये. वाळलेला कांदा आहे मित्रांनो. टेप पाडा कुठं आलं?
पसा.
ठीक, साक्री. 1951 रुपये, 19.5 रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो ॲव्हरेजमध्ये 19.5 रुपये गेला. ठीक आहे. कुठले रे दादा? 1900. कुठले कांदे?
दुसाने.
दुसऱ्याचे कांदे मित्रांनो, 1900 रुपये ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज. काय परिस्थिती आहे तिकडे कांदा?
व्यवस्थित.
किती दिवस चालेल अजून?
अजून एक महिना चालू.
फुल चालेल.
फुल.